विकतात माकड.
जैसे अभी विराट को विराट कोहली का अनुष्का.
माकड सोबत नाही असतात मित्रांनो. हात आ, मम्मी, एवढं पाणी आले तेवढं तुम्ही सांगताय काय का?
तोपर्यंत मी शेण काढून घेतो, ते दूध काढून घेतो गायांचं.
हॅलो मित्रांनो, नमस्कार. AJAY.SHILPA VLOGS ह्या आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. मित्रांनो, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सर्वांना. मित्रांनो, आत्ता काय सांगू तुम्हाला, हा बादली दिसत आहे तुम्हाला. तर मित्रांनो, मी आता काय सांगावं, रात्री एवढं वारं पाऊस, रात्री भरपूर पाऊस झालाय मित्रांनो आणि वारं पण जास्त होतं, त्यामुळे लाईट गेलं सगळ्यांच्या घरात, लाईट नाही आहे, काय नाही आहे. आणि मित्रांनो, एक सांगू तर आमच्या घरात पाणी संपलेलं आहे आणि मी आता चाललेलं आहे पाणी आणायला विहिरीत. आणि मित्रांनो, आहो पुढं गेलात आणि मी आता चाललेला आहे मागणं. मित्रांनो, एक सांगू का, रात्री एवढा वारा होता ना, वारामुळं आहे ना सगळं लाईटच गेला. आता लाईट कवा येणार काय माहीत नाही आहे. आणि काय झालं माहिती का मित्रांनो, घरात पाणी जो होतं ना टीपमध्ये, तो पाणी घाण होतं. मी पलटी करून त्याचा ओतून दिला पाणी. ओतल्यानंतर मला वाटलं दुसरी पाणी भरून घेऊ, तोपर्यंत लाईट गेला. आणि लाईट गेल्यानंतर लाईट आलंच नाही. आता घरात पाणी नाही आहे, प्यायचं पाणी नाही. आम्ही रात्री टाकीचं पाणी पिलो मित्रांनो, कारण की जो पाणी होतं तोच पाणी मी ओतला. मला वाटलं की घाण पाणी आहे, जास्त पाणी नव्हतं मित्रांनो, चार पाच तांब्या होता तर मी ओतून घेतलं. मला वाटलं दुसरी पाणी भरून घेऊ, तोपर्यंत लाईट गेला. लाईट गेल्यानंतर लाईट आलंच नाही. आता आम्ही सकाळीच वाजलेलं आहे साडेसहा, आता आले पाणी घ्यायला. आहो कुठं गेला बघूया. आहो पण आलेला आहे विहिरी विहिरीत पाणी घ्यायला, बघत असेल तुम्ही. आहो ए <laughs> मित्रांनो, नसीब एवढं खराब आहे की पाणी पण खाली गेलंय.
जय हनुमान
गुड मॉर्निंग आहो, गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस आता पडणार पाण्यात.
मित्रांनो, तुम्ही बघत असाल एवढं खाली पाणी गेलेलं आहे. आता काय करावं, आहो चाललात खाली पाणी आणायला. आता मला तर भीती वाटते, आहो कसं काय गेलंय काय माहिती. मी त्यांना
तिथं असं चालत ये इथं बादली घ्यायला.
मी नको.
हम्म नको नको नाही काय, लवकर ये.
मित्रांनो, मी आहोला म्हणलेलं होते की नको पाणी घ्यायला नाही जाऊ, तर त्यांना वाटलं घरात पाणीच नाही, काहीच पाणी नाही राहिलं मित्रांनो. टाकीमध्ये पण नाही आहे, कुठेच पाणी नाही राहिलं. जेव्हा पाणी असतं ना तेव्हा आहोला मग
पटकन ये, नाही तर दुसरं कोणतरी आलं की मला म्हणून दे काढून आम्हाला पण.
<laughs> येऊ का मी पण?
हम्म
मला भीती वाटतंय.
बादली घेऊन ये.
मम्मी मम्मी
अरे पडली तरी काही खोल पाण्यात नाही पडणार ये.
पण लागणार की नाही सकाळी सकाळी. मित्रांनो, मी पण चाललेला आहे. पायऱ्या तर चांगला आहे पण भीती वाटते. अय्यो मित्रांनो, जेव्हा पाणी असतात ना तेव्हा पूर्ण ही पायऱ्या दिसत नाही, हाय ना बाबू?
जुनी पद्धत आठवली आज.
हो, लय मज्जा केलाय लय मित्रांनो, काय सांगा. जेव्हापासून मी आला ना तेव्हापासून आहो लय मज्जा केलाय.
मजा राहिली केली का नाही झाली?
टाकू झाली मज्जा तुमच्या. का झाली माहिती का? बोर केलाय, बोर घेतलंय मी. मित्रांनो एक सांगू का, लग्नाच्या आधी आहे ना, लग्नाच्या आधी तळेच्या पाणीने मी आंघोळ करत होते. पाणी तेच पियायचं, तळेचं पाणी नाही, सॉरी तळेचं नाही, सॉरी सॉरी आमच्या चाचाजी आहे ना त्यांच्या घरनं आम्ही बोरचं पाणी आणत होते.
तळ्यातलं पाणी नसतं पीत.
त्यांच्या घरनं आणायचं टीप, अजय आणि मम्मी डोकेवर आणायचं. मग परत नंतर मी मागणं जायचं, त्यांच्या डोक्यावरनं खाली ठेवायचं टीप, एवढं वजन. तर पाणी भरून यायचं, पियाचे पाणी. आणि आंघोळीचं पाणी कुठे येत होतं? तळेचं.
हम्म
कधी तळेचं पाणी, जेव्हा लाईट गेलं तर विहिरीचं पाणी, हिथलं हिथलं पाणी डोक्यावर घेऊन जायचं.
द्या ती बादली आधी मला.
बघा कॅच करा.
हा catch. I am a cricket player.
हम्म
आज क्रिकेट में होते तो यहाँ नहीं होते.
फिर मैं आपकी बायको नहीं होती ना. फिर अगर आप क्रिकेट में होते तो मैं आपकी बायको नहीं होती ना.
ये भी सही बात है.
हम्म फिर कहीं मजा करते रहते.
फिर कोई होती दूसरी एक्टर फैक्टर,
कुछ है नहीं मेरे पास पत्थर वत्थर, सरी फोड़ दे आपका.
इसीलिए बोल रहे हैं ना.
एक्टर वेक्टर आए, एक्टर वेक्टर माकड
जैसे अभी विराट को विराट कोहली का अनुष्का.
माकड सोबत नाही असतात विराट कोहलीच्या.
<laughs> आता तसं म्हणते मग विराट कोहली काय हेच आहे का? तसं थोडीच असते.
एक सांगू का, त्यांच्या फेवरेट गेम आहे क्रिकेट. तर आता क्रिकेट तर नाही खेळा खेळू शकत, कारण की सोडलं ते क्रिकेट खेळायला. आता घरचं जिम्मेदारी, बायको, पोरा, आई, लेकरं, बाळा.
हम्म बादली उचलवर
थांबा एक मिनिट मित्रांनो, तिथं दगड दिसतंय का? दगड किती भारी दिसते इथं. मा
पडल्या तर इथली लागायला बीर लय भारी होती.
मित्रांनो मासा पण असतात, आता मासा दिसत नाही, लई खाली पाणी गेलं. मम्मी काय सांगावं, एवढं भीती वाटते, असं वाटतं जसं आम्ही एकदम खायात गेलाय.
हा
खायात म्हणजे खड्ड्यात गेला, खड्ड्यात.
धरा
मला उचलाय नाही येणार आहे.
उचलायला हात लावा,
अरे मम्मी उचला. हम्म सोडा. अरे
अंगावर नको सांडू. ही एक घे माझी दिसते तिथं ठेव.
अयो, तो तर लई मोठा बादली आहे.
थांबा हम्म थांबा थांबा मम्मी.
इथं ठेवा मम्मी, इथं ठेवा.
आ मम्मी लय जवळ आहे, जवळ नाही जड आहे, जड आहे, सॉरी लय जड आहे.
जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीस
हा दोन बादली मी घेतलं तर जय हनुमान ज्ञान गुण सागर.
अंजनी सुत पवन सुत नामा.
अरे रुको पहिले मुझे ऊपर जाने दो.
हा जा ऊपर.
मित्रांनो बादली घेतलेला आहे.
मित्रांना वरती घेऊन चला.
थांबा की यार, इथं मस्त व्ह्यू येत आहे. हे रात्री काय झाला, पाणी कसं काय आपल्या घरात संपलंय?
कस काय संपलं म्हणजे तू संपवलं माहिती का?
<laughs>
मित्रांनो दोन्ही कॉक सोडून दिलं आणि टिप्पण खाली होतली का तर पाणी भरायचं म्हणून. जसं खाली झालं तशी लाईटच गेली.
मित्रांनो <laughs>
धिंगाणाच धिंगाणा. हिला सकाळच्या पारी तोंड हे पाणी लागतं, तोंड ह्याच पाणी नाही. बघा हे तोंड नाही धुतलं.
ए मी मी कुठलं पाणी धुतलं माहिती का मित्रांनो? फ्रीजचं पाणी नाही का, ती बर्फ जमायचे असतात ते काय असतात स्टँड. मित्रांनो एक सांगू काय, फ्रीज मध्ये नाही काय स्टँड असतात बर्फ बर्फ,
ते कचरा होऊन पाणी जाते खालचं.
हा तेच. आता मी आप रहने दो, धुल तो लिया ना आपकी तरह नहीं ना, आप धुले क्या इधर?
हम मुंह नहीं धोते, सीधा नहा लेते हैं.
हा नहा लेते हैं. मला माहितच नव्हता.
पातेले.
मग मी काय केलं, फ्रीज उघडला, फ्रीज मध्ये बर्फ जो होता ना, बर्फ ती पिघडलं होतं. मग त्याचं पाणी घेऊन मी तोंड धुतलं, मग इकडं आला.
हा चला आलं आता हे बादली घेऊन गेलं. चला उचलायचं.
ना ना ना. अरे मित्रांनो एक सांगू का, सकाळच्या पोरांच्या शाळा झालेला आहे, सात वाजता भरलेला आहे. आता लवकर आवरायचे आहे मित्रांनो, असंच कंटिन्यू ब्लॉग मध्ये बनवून राहा. हम्म.
वरती आले डोक्या की.
तो बादलीच जड आहे. बरं झालं मी बारकी बादली घेतलाय, पण ती पण जड आहे.
हम्म चला बादली डोक्या घ्या.
डोके मला नाही जमत, मी हाताने घेते.
बादली ठीक आहे,
हा चला.
हंडा घे मग.
हं?
बादली घेतो हातात मी.
नाही मी घेते, दोन्ही कशाला घेते.
ठीक आहे चला.
चला चला चला, सात वाजले मित्रांनो. बघा ना आता पाणीचे एवढं ही झालंय ता.
एवढं पाणी बाद झालं आपल्याला आता पुरतं.
हा आता लाईट येईल किती वाजता येते काय माहिती, वायरमॅनला फोन लावावा लागेल.
लाईट लाईट आलं तुम्ही आंघोळ करा, मी पोरं आता करतो.
हम्म. मित्रांनो आमचे महादेवाचे पिंड आहे, बघत असाल. आता मी पाय पडू शकत नाही कारण की आंघोळ नाही झालेला आहे. तिकडं आहो गेल्यात, मी पण जाते. हळूहळू चला.
मित्रांनो, आता पाणी घेऊन चाललेलं आहे घरी, कारण की पोराच्या शाळेत लवकर भरलेलं आहे एक तारीखपासनं. तर पोरांना डब्बा करायचे अजून साडेसात वाजता पोरांना शाळेत लावायचे. सात ते अकरा वाजतापर्यंत पोरांची शाळा आहे. ओय मम्मी, मित्रांनो हात आ, मम्मी काय करणार आहे, लाईट नाही आहे ना. लाईट असलं तर पाणी चालू केलं असतं, पण चांगलं आहे कधीतरी तर महिन्यात एकदा लाईट जाय पाहिजे. लय पाणी खराब करताय ना तुम्ही, रानात सोडताय इकडा तिकडा. हळूहळू. मित्रांनो आहो गेलं तर मी पण जाते. असंच कंटिन्यू ब्लॉगमध्ये बनवला, घरी गेलो बोलते मित्रांनो, हात लय दुखतं या. जेवढं पाणी आले तेवढं तुम्ही सांगताय काय का मित्रांनो, एवढं मेहनत करून पाणी आले आणि अहो असं एक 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 तांबे पाणी होतच चाललंय. मेहनतचे पाणी सांभाळून ठेवावं लागतंय माहिती का.
म्हणजे
मी नाही होतच, टाकी भरलं की लगेच मी बंद करत असते मित्रांनो. बंद करत असते की नाही टाकी बंद झालं, टाकी भरलं मित्रांनो तुम्ही लगेच टाकी बंद करत, पाणी बंद करत असते, कारण की मला अनुभव आहे.
हा बंद कर. लोकांचं पाणी चालू असतं, चालू असतं लोकांचं पाणी.
हां अनुभव आहे मित्रांनो, कारण की पाणी जास्त आपण खराब केलं ना ते एक दिवशी देवा परीक्षा घेतात. बघा आज घेतलं की नाही आमच्यासोबत परीक्षा. <laughs>
म्हणजे आपण पाणी नासत होतो म्हणून परीक्षा घेतली.
नाही तसं नाही, आपण नाही नासत. खोटं कशाला बोलायचं सकाळी सकाळी. काय आहे मित्रांनो, जेव्हा टाकी भरलं पाणी खाली पडलं की लगेच पळून कुणी ना कुणी येतात, मोटार बंद करतात. तर मित्रांनो हा ब्लॉग इथंच एंड करते, कारण की भरपूर टाइम झालेला आहे. पोरांचे डब्बा करायचे अजून, काम आवरायचे, पटपट आवरून घ्यायचे, कारण की त्यांच्या सकाळच्या शाळा चालू झालेला आहे.
हम्म
तर आता डब्बा करून घेते पटकन.
हम्म
तर भेटूया न्यू ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्ही सर्वजण काळजी घ्या, स्वतःचे पण आपले घरच्यांचं पण, आणि नक्की नक्की आपले चॅनलवरती जावा, कॉमेडी व्हिडिओ बघा.
आणि आनंदात राहा.
आवडलं तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
तोपर्यंत मी शेण काढून घेतो, ते दूध काढून घेतो गायांचं.
मित्रांनो अजून गायाचं धार काढायचे आहे आणि आई गायांचं शेंग उचलत आहे, तर मी घर घरचं काम आवरून घेते आणि डब्बा करून घेते पोरांना. तर भेटूया न्यू ब्लॉगमध्ये. Bye bye.